शोध बरं. जमन म्हणजे काय ते?
J
Z. काय ते बाबू?
K K
के. दाखव काय ते? I.
I
I कुठे आहे? आई.
B
I.
I S K C E P S P P
काय ते? P. काय? O.
S P S S S
H. काय ते बाबू?
S
eight. दाखव काय ते? शोध कुठे? बी.
B
कुठे शोध?
माझे नाव
थ्री.
सी हा
काय ते?
ई
फाईव्ह. सेवन.
सेवन छे
काय ते? आर.
आर
कुठे आर? शोध बरं.
के आर.
आर. बाबू, तुझं नाव काय आहे?
आपया.
अनुप्रिया.
अजून.